नमस्कार मंडळी, आज तुम्हाला सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यांच्या सेंटरवर असलेलं एक महत्त्वाचं ठिकाण तुम्हाला दाखवतो. जसं आपलं सातारा जिल्ह्यातील कास पठार, तसंच एक महत्त्वाचं हे ठिकाण आहे. आता इथं जायचं कसं ते सांगणारच आहे, तत्पूर्वी एडिटिंग बघा. वारणा धरण, आजकाल आपण चांदोली धरण ज्याला म्हणतो, त्या रोडला जायच्या रस्त्यालाच बघा आरळा म्हणून गाव लागतं. तिथूनच लेफ्ट मारला की काळूबाईचं मंदिर म्हणजे उदगीर देवालयाकडे रोड जातो. त्या रोडलाच बघा हे पूर्ण असा पठारी प्रदेश आहे. जवळजवळ दीड दोन किलोमीटरचा एरिया आहे. इथं तुम्ही अवश्य नोव्हेंबर महिन्यापर्यंत बघा पूर्ण ह्या फुलांचा बहर असतो. जांभळ्या रंगाच्या कलरने पूर्ण हा पठारी प्रदेश माखलेला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि भावानो खरंच बघण्यासारखं आहे. फक्त इचवा काट्यांच्याकडे बघून, कारण की जसं तुम्हाला आवड आहे तसं त्यासनी पण आवड आहे. आता राहिलेली बातमी ह्याच भागातला बघा दचक्याबाज फेम संग्राम मोहिते देईल.